अर्थानं मराठी सिने अभिनेत्री या स्टेजवरती मिसेस अलका कुबल मॅडमला तुमच्या जोरदार क्लॅपिंग मध्ये आपण स्टेजवरती इन्व्हाइट करूयात.
नमस्कार. सर्वात प्रथम या नारी शक्तीला सलाम. मी कायमच पडद्यावर रडवण्याचं काम केलंय, तुम्हाला माहिती आहे. रडवण्यात हातखंडा. पण आज एवढ्या महिलांना पाहून आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे आनंद अश्रू पाहून मला खरंच मनापासून अभिमान वाटतोय. सर छगनभाई राठोड, अशोकजी आणि अमोलजी, तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते. आणि सविताताई, तुम्ही बोलताना ज्या काय भारावून गेला होता, तिथली प्रत्येक महिला आज या फेट्यांमध्ये खरंच वाघिणी दिसताय, खरंच वाघिणी दिसताय. मी सध्या शिवशाही म्हणून एक महानाट्य करते, जसं बाबासाहेब पुरंदरेने जाणता राजा हे केलं होतं तसं. त्यात मी राजमाता जिजाऊंची भूमिका करते. मला भारावून जायला होतं, पण आज या सगळ्या जिजाऊ, या सगळ्या येसुबाई, या सगळ्या झाशीच्या राणी पाहून खरंच अत्यंत आनंदाने ऊर भरून आला. आज मनीषा पाटील मॅडमचे पण उद्गार ऐकले, सरांचे उद्गार ऐकले आणि खरंच बरं वाटलं. येस सर, खूप आनंद होतोय. म्हणजे मला ही गर्दी, मी खरंच माहेरच्या साडीचा चमत्कार होता तो, कोणाचं माझ्या एकटीचं श्रेय नव्हतं. सिनेमा आधी 3 ठिकाणी लागला, मग 5 ठिकाणी, असा करत तो महाराष्ट्रभर लागला. पुण्याच्या थिएटरमध्ये 2.25 वर्ष होता. हा चमत्कार होता आणि तुम्हा महिलांचं प्रेम होतं. आज एवढ्या महिला पाहिल्यावर मला खरंच ते दिवस आठवत आहेत. तुम्ही सगळ्याजणी बोलत होतात तरी माझ्या मनात कुठेतरी संशयाची पाल चुकचुकत होती. असं वाटत होतं हे खरंच आहे, हे खरंच होतं असं. सर कमाल झाली. मी प्रत्येकीला विचारत होते, हे खरं आहे, हे तुम्ही खरंच कमावलेत? म्हणजे सर तुम्हाला सलाम आहे की तुम्ही एवढ्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलंय. म्हणजे मला वाटायला लागलं, अरे मलाही हा साईड बिझनेस करायला हरकत.
क्या बात!
सर, मी काय काय करत असते, एक अभिनेत्री आहे तरी मी जत्रांमध्ये, महाराष्ट्रातल्या जत्रांमध्ये, विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे मी मोठमोठ्या ब्रँडचं मार्केटिंग करत असते. हा माझा बिझनेस गेले 15 वर्षे. मी नुसत्या अभिनयावर नाही, रिअल इस्टेटचे मोठमोठे प्लॉट हे असं मी मोठमोठे व्यवसाय करत असते. आज तुम्हाला बघून वाटायला लागलं, क्या बात है. माझ्या खरंच सांगते, संपर्कात अशी कोणी महिला असेल, परिस्थितीचं नाही, कुठलंही डिमांड नाही सनेजकडनं की तुम्ही एवढा पैसा आणा तरच आम्ही तुम्हाला मटेरियल देऊ. प्रत्येकीला तुम्ही पायावर उभं केलं आणि पायावर काय मर्सिडीजमधनं येत आहेत. क्या बात है, क्या बात है सर, खरंच अभिमान आहे, अभिमान.
आहा!
हे छोट्यातले छोटे, आता आज मॅडम पण मला मग असे ऐकलं की 28 लाखाचं त्यांनी कलेक्शन केलं. अरे वा, म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर आहेत आणि त्याही या व्यवसायात, मग आमच्यासारखी यायला काय हरकत आहे. महिलांनो, खरंच सनेजला असा भरभरून प्रतिसाद द्या. खूप बरं वाटलं, खूप अभिमान वाटला. खरंच कुठेतरी मला वाटत होतं फक्त KBC मध्ये अगदी ब्रिलियंट जनरल नॉलेज असलेल्यांनाच 1 करोड मिळतात, करोडपती होता येतं, पण सनेजमध्ये येऊनही एवढं करोडपती होता येतं. हे सगळं छगनभाई तुमचं क्रेडिट आहे, अशोक दादा तुमचं क्रेडिट आहे, अमोल दादा तुमचं क्रेडिट आहे. खरंच मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. हे आज वटवृक्ष तुम्हाला छोटं वडाचं झाड दिलं, हे खरंच तुम्ही वटवृक्ष केलेलं आहे. 8 वर्षात, 8 वर्षात माणूस एवढं करू शकतो, खरंच कमाल, म्हणजे याला शब्दच नाही आहेत. म्हणजे परमेश्वराची नजर नको लागू दे या महिलांना. असंच महिलांना मी सतत, तुम्ही पाहिलं असेल, आता महिला बदलल्या आहेत तरी अन्याय होताना आपण बघत असतो, पण या महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहत आहेत, स्वतःची ओळख निर्माण करतायत. काही शिक्षित आहेत, काही शिकलेले आहेत, काही अशिक्षित आहेत, पण इथे कुठलाही संबंध येत नाही. तुमच्यात व्यवहार चातुर्य हवं, बोलण्याचं कसब हवं, तुम्ही कन्व्हिक्शनने त्या प्रोडक्ट समोर पोचवायला हवं. त्यामुळे मला असं वाटतं ह्या इथे यशाला कुठेही मर्यादा नाही. आकाश जेवढं पसरेल तेवढं हवंय, आभाळभर तुमचं प्रेम तुम्हाला सगळ्या कस्टमरचं मिळणार आहे. आणि ह्या कंपनीचा तुम्हाला सतत पाठिंबा आहे. अशोकजी, अमोलजी आणि छगनभाई, हा जो पाठिंबा तुम्ही आमच्या या महिलांना देताय, मला खरंच कौतुक वाटतं. आपण म्हणतो एका पुरुषाच्या यशामागे महिला असते, पण इथे एका महिलेच्या मागे अख्खं कुटुंब आणि सनेज कुटुंब आहे, जेने त्यांची परिस्थिती बदलून गेली आहे. हे खरंच खूपच वेगळं वाटतंय. आज एवढी भारावून गेले की मला माहित नाही की हा नशा माझ्या डोक्यातून कधी उतरेल.
मी खरं सांगते, एक वेगळंच चित्र पाहिलंय. मला खरं वाटतच नव्हतं एकसारखं, कारण मी एकदा ना एका कार्यक्रमाला गेले होते आणि मी तिथे फसले. असाच कार्यक्रम झाला आणि मला नंतर कळलं तो वेगळा कार्यक्रम होता, असा काही नव्हता प्रॉडक्टचा. पण नंतर मला गेल्यावर आमचे काही ॲक्टर तिथे त्या स्टेजवर आले, ते मला म्हणाले, अगं अलका, ते लोक मागे पैसे वाटत होते त्या लोकांना सगळा अभिनय करायचा. त्यामुळे मला अजूनही साशंका होती, पण हे असं नाहीये. हा सगळ्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या त्यांच्या चेहऱ्यावर ते एक्सप्रेशन दिसत होतं, तो आनंद दिसत होता. आज मी या महिलांसाठी, मी गायिका नाही पण अभिमानाने मी दोन लाईन्स माहेरच्या साडीतल्या म्हणणार आहे, या तुमच्या या परिस्थितीला अनुसरून. आज लक्ष्मीचं रूप कसं दिसत साजर, चला घालूया जागर, चला घालूया जागर. नवरात्रीचा सोहळा खेळ चाले घरोघरी,
नवरात्रीचा सोहळा खेळ चाले घरोघरी.
अंगणात शिरीबाई चला फुंकूया घागरी, नार घुमाया लागली झाला अंगात संचार. चला घालूया जागर, चला घालूया जागर. आई महालक्ष्मीला, आई कुलदेवतेला, तुळजा भवानीला सगळ्यांना वंदन करून सांगते, जागर घालते की आमच्या महिलांना असंच स्वतःच्या पायावर उभं कर, अशीच शक्ती दे, असंच त्यांचं सशक्तीकरण कर. खूप बरं वाटलं सर, तुम्ही राठोड नाव ऐकल्यावर मला सांगावं असं वाटलं, मी तुमच्या संत सेवालाल सिनेमात एक छोटीशी भूमिका केली होती. तुमचे खूप कार्य करणारे बंजारा समाजाचे आमचे पवार सर खूप हे काम करत असतात, यवतमाळचे आहेत, पुसदचे. आता मी त्यांचा तो कार्यक्रमही करते पुन्हा एप्रिलमध्ये CM साहेबांनी तारीख दिल्यावर. आणि मी त्यांच्या पूर्ण बंजारा समाजाची आयुष्यभराची त्याची कथा आहे, त्याच्यामध्ये मी कारभारणीची भूमिका करते, महत्त्वाची भूमिका. मला खूप आनंद होतोय की मराठीत आयुष्यभर मी काम केलंय, हिंदीतही आता करेन वेब सिरीज हिंदी शोमध्ये, पण बंजारा समाजाचंही प्रेम तेवढंच मिळालंय मला. या महाराष्ट्राने भरभरून प्रेम दिले. आणि सर, तुम्ही फक्त महाराष्ट्र नाही, कर्नाटक, तेलंगणा, हैदराबादही पादाक्रांत केलाय. हे तुम्हाला यश महाराष्ट्रातली काय भारतातली सगळी राज्य तुम्ही काबीज करो आणि अशाच आमच्या भगिनी स्वतःच्या पायावर रणरागिणी म्हणून उभ्या राहू देत आणि स्वतःचं कर्तृत्व करून स्वतःचं एक साम्राज्य निर्माण करू दे. फक्त त्यांच्या कुटुंबालाही करेन की तुम्ही आवाहन करेन की तुम्ही त्यांना तेवढाच पाठिंबा द्या. त्यांनी हे सगळं प्रूव्ह करून दाखवलंय. कुठलाही संशयाचा इथेही लवलेश आणू नका. त्या जे करतायत त्याच्यात तुमच्या पाठिंब्याने, त्यांच्या मुलाबाळांच्या पाठिंब्याने त्या अजून यश काबीज करतील, आकाशाला गवसणी घालतील.
पुन्हा हे नम्रतेचं आवाहन करते आणि माझे दोन शब्द संपवते. इथे बोलावल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे अत्यंत आभारी आहे सर. खूप बरं वाटलं मला इथे बोलावल्याबद्दल. एक आज काहीतरी एक वेगळीच एनर्जी घेऊन जाते इथून, खूप बरं वाटतं आणि मी विसरणार नाही sir. God bless you sir, God bless you, God bless you.
सोन्याचं रोपटं माईंच्या हाताने लावलं आणि आज ताई आपल्या सोबत आहे.
Yes.
मी माईंबरोबर खूप कार्यक्रम केले आहेत, त्यांचं बोलणं ऐकलं आहे, त्यांची शेरोशायरी ऐकली. एवढी साधी बाई आज आपल्या हयात नाही आहेत, पण त्यांचे आशीर्वाद आपल्याला आहेत. आणि मला असं वाटतं की याच याने तुम्ही सगळ्याजणी आज, मला वाटतं आज आता किती जणी असतील तरी अंदाजे, आज 2-4 हजार, 1,500. पुढच्या वेळी जसं म्हणाल तसं आपल्याला ओपन ग्राउंड लागणार आहे सर. पण खरंच आहे.
येस.
आणि खरंच आपण एक कॅमेरा असा लावूया की प्रत्येकीची तिच्या तिच्या गाडीतून, मर्सिडीज असू दे, नेक्सॉन असू दे, कुठली असू दे, तिच्या गाडीतून एंट्री झाली पाहिजे. येस, खरंच तुम्ही हे अशा पद्धतीने मॅनेज करा. मजा आहे, मजा आहे. ओके.